निश्चयाचे मूळ तुका म्हणे तेची भोळ, हेची विष्णूची महापूजा, अनुभाव नाही दुजा.
पांडुरंगा करू, पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू, पांडुरंगा करू, पांडुरंगा करू
प्रथम नमन. पांडुरंगा करू, पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू, पांडुरंगा करू, पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका.
दास तुका.
महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिङ्गं भजे पांडुरंगं. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्बुजतेजः स्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवाय सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा.
जय हो.
तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी.
करुणा करुणा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा,
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, हो, पावन झालो चराचरी. चराचरी.
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. आता वंदु रंगभूमिका, कीर्तनी उभी होती लोका, टाळ मृदंग श्रुती देखा तया नमन माझे दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा, हरिकथा बोले बोबड्या बोला. अज्ञान म्हणून आपुल्या बाळा, चालवी सकळा नामा म्हणे. ऐके वचन कमलापती, माझी रंकाची विनंती, कर जोडितो कथे काळी, आपण असावे जवळी. घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावी घ्यावी माझी सेवा,
घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावी घ्यावी माझी सेवा,
घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावी घ्यावी माझी सेवा.
घ्यावे घ्यावे माझी सेवा, घ्यावे घ्यावे माझी सेवा.
दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा, दीन
दुर्बळाची देवा,
दीन दुर्बळाची देवा. घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावे घ्यावे माझी सेवा, घ्यावी घ्यावी माझी सेवा, घ्यावे घ्यावे माझी सेवा.
घ्यावे घ्यावे माझी सेवा, घ्यावे घ्यावे माझी सेवा, घ्यावे घ्यावे माझी सेवा, घ्यावे घ्यावे
माझी सेवा.
घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीन दुबळाची देवा, दीन दुबळाची देवा, दीन दुबळाची देवा. घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीन दुर्बळाची देवा, देवा, दीन दुर्बळाची देवा, दीन दुर्बळाची देवा, देवा, देवा.
स्वामी काज गुरुभक्ती, पितृवचन सेवापती, हीच विष्णूची महापूजा, अनुभाव नाही दुजा. अनंत कृपा विभूषित अकारण करुणा वरुणालय, जगताधार जगतालय, जगतपालक विश्वचालक, भक्तानंद कंद रुक्मिणी प्राण संजीवन, अखिल कोट ब्रह्मांड नायक सर्व सत्ताधीश भगवान श्री पांडुरंग परमात्मा, भक्त शिरोमणी श्री पुंडलिकराय, मुक्त कैवल्य तेजोनिधी माऊली महावैष्णव संत श्रेष्ठ श्री ज्ञानोबाराय, प्रेममूर्ती श्री नामदेवराय, श्रीमंत जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय, तपोनिधी ज्ञाननिधी संत श्रेष्ठ श्री निळोबाराय आदी करून सर्व संत चरणवृंद, श्री श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य महाराज, प्रभू रामचंद्र प्राणवत्सल भक्त श्रेष्ठ श्री हनुमंतराय आदी करून सर्व संत चरणवृंद, kirtan साथीकरता उपस्थित असणाऱ्या व्यासपीठावरती माझ्या वारकरी संप्रदायाचे सर्व पाईक, आदरणीय पूजनीय वंदनीय माननीय वयोवृद्ध तपोवृद्ध ज्ञानवृद्ध कथाकार प्रवचनकार कीर्तनकार आचार्य प्राचार्य गायनाचार्य पेटी मास्तर मृदंगाचार्य सर्व भालदार चोपदार विनेकरी टाळकरी माळकरी वारकरी, kirtan श्रवण सुखाचा अलोभ्य असा लाभ घेण्याकरता व्यासपीठावरती स्थानापन्न असणारे माझ्या वारकरी संप्रदायाचे सर्व पाईक सुजान श्रोते सज्जन मायबाप माता भगिनी, सर्वांच्या चरणकमलावरती विनम्र अभिवादन. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी.
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या,
या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, या वारकरी.
मस्तक हे पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या
पायावरी, या वारकरी संताच्या, या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या,
सर्वांच्या चरणकमलावरती विनम्र अभिवादन करून प्रस्तुत प्राप्त स्थळी संप्राप्त kirtan रूपी सेवेकरता निवडलेला अभंग, भक्तिरसाच्या अथांग सरोवरामध्ये मुक्त छंदानं स्वच्छंद विहार करणारा राजहंस, तत्वज्ञानाच्या उंच क्षितिजावरती सप्तरंगानं झळकणारा ज्ञानरूपी इंद्रधनू, वैराग्य जगताच्या परमोच्च शिखरावरती अखंड विराजमान होऊन अवघ्या जगताला चैतन्यमय ज्ञानाचा चित प्रकाश देणारा चमचमता ध्रुवतारा, भक्ती शिखराच्या उंच हिमालयाच्या कुशीमधून वाहणारा सुखद प्रेमाचा झरा, वैराग्य रगरसिक म्हणजेच माझे श्रीमंत जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय यांच्या शुद्ध आणि पवित्र अशा पंचमवेदरूपी गाथ्यातील उत्कृष्ट असा चार चरणाचा उपदेश प्रकरणातील साध्य साधन भाव सांगणारा सुंदर असा सर्वांच्या पाठातील अभंग आज सेवेकरता निवडलेला. विठाला. अभंग निवडण्याचं कारणही तसंच आहे, कारण वक्त्याकडे समय सूचकता असावी बरं का. जसा समय त्याप्रमाणे अभंग असावा. आपल्या वारकरी संप्रदायाचा तसा नियम नाही किंवा बंधन नाही, परंतु विषयाला अनुसंधान लागण्याकरता एखाद्या योग्याचं, एखाद्या संन्यासाचं श्राद्ध असेल तर प्रयाणपर प्रकरणातील अभंग घ्यावा लागतो श्राद्धाकरता. प्रयाणपर प्रकरणातील एखाद्या वारकऱ्याचं, संतांचं जर श्राद्ध असेल तर संत प्रकरणातील अभंग घ्यावा लागतो. आणि एखादा आपला सर्वसामान्य संसारिक जीव जर या ठिकाणी त्या जीवाचं श्राद्ध असेल तर त्याच्या श्राद्धाच्या कीर्तनामध्ये उपदेश प्रकरणातील अभंग घ्यावा लागतो. तद्वत त्या न्यायाप्रमाणे आज अभंग घेतलेला आहे. उपदेशपर प्रकरणातील अभंगाचा प्रतिपाद्य विषय, अभंगाची पार्श्वभूमिका, अभंगाची पूर्वपीठिका अशी श्रीमंत जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय या अभंगातून तुम्हा आम्हाला उपदेश करत आहेत. या मृत्यूलोकामध्ये जन्माला आल्यानंतर मनुष्य जीवनामध्ये जीवन जगणाऱ्या संसारामध्ये जीवन जगत असताना या प्रपंचामध्ये, या प्रपंचाच्या दुःखानं वाकून गेलेल्या आणि प्रपंचात राहून परमार्थ करू इच्छिणाऱ्या, परमार्थ साधू इच्छिणाऱ्या तुमच्या माझ्यासारख्या सर्वसामान्य साधकाला जगद्गुरु तुकोबाराय आजच्या अभंगातून कर्मयोग सांगतायत बरं का. वा, कारण तुकोबारायांचं जीवनच असं आहे. साधू संतांचं जे अष्टादश संत आहेत, अवघड असणारं ज्ञान सोपं करून सांगण्याकरता. पहा, आजच्या अभंगामध्ये जो अर्थ आहे, जो भावार्थ आहे, तो वेदामधला सिद्धांत आहे. वेदामधला सिद्धांत काय आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. हो, भगवान परमात्मा गीता सुद्धा सांगते, कर्म करत असताना या प्रापंचिक जीवाला, गृहस्थाश्रमी जीवाला भगवंताची प्राप्ती करायची आणि ती प्राप्ती नेमकी कशी करावी याच्याकरता आजच्या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय सोप्या साध्या सरळ अर्थामधून आपल्याला हा अभंग सांगतायत, हा उपदेश करतायत. आता उपदेश करायचं म्हटलं की शास्त्रानुसार चार गोष्टी महत्त्वाच्या आहेत. उपदेश कुणी करावा, कशाविषयी करावा, कुणाला करावा, का करावा, या चार गोष्टी आहेत. उपदेश कुणी करावा, कुणाला करावा, कशाविषयी करावा, का करावा, याला शास्त्राच्या भाषेमध्ये अनुबंध चतुष्टय म्हणतात. अधिकार, विषयी, संबंध आणि प्रयोजन. बरं का, उपदेश करणाऱ्याचा अधिकार काय आहे, ज्याला उपदेश करायचा आहे त्याची पात्रता काय आहे, उपदेश करायचा आहे तो विषय नेमका कोणता आहे, उपदेश कुणाला करायचा आहे आणि उपदेश का करायचा आहे, यालाच अधिकार, विषय, संबंध आणि प्रयोजन असं म्हणतात. पहिली गोष्ट आहे अधिकार. अधिकार या शब्दाचा अर्थच असा आहे, आधी केले मग सांगितले. आधी करावं लागतं, बोले तैसा चाले, त्याची वंदावी पावले, मग सांगावं लागतं. काय काय बरेचसे लोक आहेत. आता मी महाराजांना म्हटलं, महाराज पकवाज नीट वाजवा, ऐका ना, पकवाज नीट वाजवा म्हणायच्या अगोदर अगोदर मला पकवाज वाजवता आला पाहिजे का? वाजवता आला पाहिजे का नाही? मोकळ्यात उपदेश करून काही नाही. मी स्वतः खड्ड्यात पडलं आणि दुसऱ्याला हसायची काय गरज? लक्षात घ्या, स्वतः आपला उद्धार नाही, दुसऱ्याला उद्धाराचा मार्ग सांगणं तितकंसं सोपं नाही. एक पेशंट डॉक्टरकडे गेला बरं का, एक पेशंट डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेब बाहेर या म्हणले, खूप मला विचित्र आजार झाला. पेशंट म्हणतोय, काय आजार झाला? पेशंट म्हटला, डॉक्टर साहेब मला एका माणसाची दोन माणसं दिसतात. काय म्हणला? मला एका माणसाची दोन माणसं दिसत आहेत. आणि मग डॉक्टरनी चष्मा लावला. डॉक्टर साहेब म्हणले, काय होतंय? म्हणले, मला एका माणसाची माझ्या डोळ्यानं मला दोन माणसं दिसत आहेत. मग डॉक्टर साहेब म्हणले, तुम्ही चौघं कशाला आलाय? आलं का लक्षात? पेशंटला दिसत होती एकाची दोन आणि ज्या डॉक्टरकडे गेले होता त्याला किती दिसत होती ती? एकाची चार. आजार बरा होईल का? तसं नाही. याचा अर्थ असा आहे, अधिकार स्वतःकडे असावा लागतो आणि मग दुसऱ्याला सांगा. अधिकार तैसा करो उपदेश किंवा अधिकार तैसा दावियला मार्ग. विठाला विठाला.
पहिली गोष्ट आहे अधिकार असावा लागतो. दुसरा आपण सांगितली होती गोष्ट, विषय योग्य असावा लागतो, हे का नाही? विषय योग्य असावा लागतो. ज्या विषयी उपदेश करायचा आहे तो विषय या ठिकाणी योग्य असावा लागतो. समजा मी कीर्तनामध्ये सांगितलं मिसरी कशी लावावी, चालेल का? कीर्तनामध्ये विषय काय पाहिजे? भक्ती ज्ञानाविरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरित वैराग्याच्या युक्ती विवराव्या, ऐसी kirtan मर्यादा आहे संतांच्या. कीर्तनामध्ये भगवंताचं नामस्मरण, साधू संतांच्या कथा या संख्या, विषय सुद्धा योग्य असला पाहिजे. चला तिसरी गोष्ट, उपदेश कुणाला करायचा आहे, संबंध काय आहे? ज्याला उपदेश करायचा आहे आणि जो उपदेश करणार आहे याचा परस्पर संबंध काय? तर याचा जर विचार केला, उपदेश आपल्याला करायचा आहे, इथं बसलेल्या सर्वांना जगद्गुरु तुकोबाराय उपदेश करतात, मग तुकाराम महाराज आदी करून सर्व संतांचा आणि या जडजीवांचा काय संबंध आहे? महाराजांचं प्रमाण आहे, तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवानु. हो, साधू संत हे आपले मायबाप आहेत, म्हणून त्यांना अधिकार आहे. आपण त्यांचे कोण आहोत? लेकरं आहोत, लक्षात घ्या. हा, म्हणून आणि लेकराचं हित करण्याकरता लेकराचे हित वाहे किंवा जाणे माऊलीचे चित्त. म्हणून साधू संत आपले मायबाप, आपण त्यांची लेकरं आहोत. हा वात्सल्य भाव या ठिकाणी आहे, म्हणून करता उपदेश करतात. आणि चौथी गोष्ट, अधिकार विषय संबंध आणि प्रयोजन, कशा करता उपदेश केला, का उपदेश केला? येतो कळवळा म्हणून येतो कळवळा,
म्हणून येतो कळवळा, म्हणून
येतो कळवळा.
बुडताचे जनन देखवे डोळा, बुडताचे जनन देखवे,
बुडते हे जनन देखवे डोळा, बुडते हे जनन देखवे डोळा.
येतो कळवळा म्हणून या, येतो कळवळा म्हणून या, येतो कळवळा म्हणून या, बुडताचे जनन देखवे डोळा, बुडताचे जनन देखवे.
येतो कळवळा म्हणून या, येतो कळवळा म्हणून या, येतो कळवळा म्हणून या, बुडते हे जनन देखवे डोळा, बुडतसे जन न देखवे
डोळा, डोळा, डोळा.
आणि का उपदेश केला? बुडतसे जन न देखवे डोळा. ज्याच्याकरता नरदेह प्राप्त झाला ते साध्य सोडून समाज इतर बाजूनी जायला निघाला. म्हणून साधू संतांना दया आली. या भवसागरामध्ये अख्खा समाज बुडायला लागला, म्हणून जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी आले आणि आपल्याला उपदेश केला. आणि उपदेश करताना महाराज सांगतात, अरे एवढ्या करता संसार प्रपंच मुलं लेकरा करता एवढ्या करता संसार नाही. तुमचं देह वेगळं आहे, तुम्हाला भगवान परमात्म्यानं नरदेह प्राप्त करून दिला. आणि नरदेह म्हणजे 1 रुपयाच्या तिकिटामध्ये 1 कोटीची लॉटरी आहे बरं का, लक्षात घ्या. एकच रुपयाचं तिकीट आहे आणि त्याच्यात 1 कोटीची लॉटरी आहे. आणि हा जर एकदा का वाया घालवला तर महाराजांच्या लक्षात आलं की पुन्हा जन्म नाही, शेवटची पाळी एक मनुष्य जन्म पण चुकलिया वर्म पेरा पडी.
भौत जन्मांती जन्मला नरा, भौत जन्मांती जन्मला नरा.
डबल द्या. जन्मांती जन्मला नरा, बहुत जन्मांती जन्मला नरा.
देवत सोयारा करियाता, देवतो सोयारा करियाता,
देव तो सोयरा करियाता, देव तो सोयरा करियाता,
करियाता बापा सोहिताचा स्वार्थ, करियाता बापा सोहिताचा स्वार्थ, करियाता बापा सोहिताचा स्वार्थ, करियाता बापा सोहिताचा स्वार्थ.
हो करियाता बाबा स्वहिताचा स्वार्थ, करियाता बाबा स्वहिताचा स्वार्थ, करियाता बाबा स्वहिताचा स्वार्थ, करियाता बाबा स्वहिताचा स्वार्थ.
बहुत जन्मांती जन्मलासे नरा, देव तो सोयरा करी आता. लक्षात घ्या, बहुत जन्मातून हा बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. अनेक प्रकारे पावला हा देह कागत्यारी न्याये, न घडे ते उपाय घडू आले. हो, अतिशय दुर्लभ असणारा नरदेह प्राप्त झाला. मग महाराज आम्ही नेमकं करायचं काय? या नरदेहाला प्राप्त आल्यानंतर तुम्ही आपल्या जीवनाचा उद्धार करून घ्यायचा आहे, आपल्या जीवाचा उद्धार करून घ्यायचा आहे, आपल्या जीवाचं हित करून घ्यायचं आहे आणि आपल्या जीवाचं सार्थक करून घ्यायचं. महाराज आमचं हित आमचं सार्थक हो झालंय ना आमचं सार्थक. कसं काय? एक जण म्हणला महाराज खालचं तुकडं लेवल केलं, पोरग शाळेत होतं,
सावकाश बोला म्हणा, सावकाश बोला म्हणा,
पोरग नोकरीला लावलं, त्याचं लग्न झालं, त्याला नातवंड झाली, पाईपलाईन झाली, घर बांधलं, बंगला बांधला, आता सगळं झालं, आता मरायला मी मोकळा झालो. एवढं करून मरतंय का? एवढ्या करता जन्म आहे का? हो, म्हणून महाराज सांगता सार्थक म्हणजे तो प्रपंच नाही हो, प्रपंच होतच राहत असतो, पण जन्माचं सार्थक, जन्माचं हित करण्याकरता आणि जीवनाचा उद्धार करण्याकरता जगामध्ये एकच आहे, त्याच्याकडे आपल्याला जावं लागेल, तो म्हणजे भगवान परमात्मा. ऐका, हित करण्याकरता प्रत्येकाला प्रमाण येतं आपल्याकडे बरं का. हित करण्याकरता काय करावं लागेल? हित ते करावे देवाचे चिंतन करोनिया मन
देवाचे
शुद्ध भावे
शुद्ध भावे किंवा एकविध, हो, असं करावं लागेल. जन्माचं हित झालं, आमच्या जन्माचा उद्धार करायचा आहे. काय आम्ही उद्धार पावेन, कै कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे. उद्धार करून घ्यायचा असेल तर नारायणाची कृपा व्हावी लागते, देवाशिवाय उद्धार होऊ शकत नाही. हितही देवामुळे होतं, उद्धारही देवामुळे होतो. आणि मग आमच्या जीवनाचा सार्थक आमच्या जीवनाचं कशामुळे होतं? विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया,
हो विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक
तुका म्हणे जन्माले ते सार्थक,
हो तुका म्हणे जन्माले ते सार्थक.
विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखली,
हो विठ्ठलाची एक देखलिया, विठ्ठलाची एक देखलिया,
देखलिया.
जन्माला आल्याचं हित देवामुळे, सार्थक देवामुळे, उद्धार देवामुळे, तो देव आपला करायचा. महाराज तुमचं सगळं बरोबर आहे, जीवनाचं हित करायचं, पण आम्हाला या प्रपंचामधून, या संसारामधून कुठं वेळ मिळतोय आम्हाला? असं
नाही तरी गेला जन्म वाया, जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया,
नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
सांगतो तुम्हासी भजरे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया, नाही तरी गेला जन्म वाया.
वाया, जन्म वाया.
आणि मग आमचा जन्म वाया जाऊ नये, आमच्या जीवनाचं सार्थक हित उद्धार व्हावा याच्याकरता देव प्राप्त करायचा तुम्ही म्हणतात. या प्रपंचामधून, या संसारामधून आम्हाला वेळ नाही व महाराज. वारी करायला, भजन करायला, kirtan ऐकायला वेळ आहे का आपल्याकडे? नाही म्हणते सगळे. <laughs> कबूल झाले माणसं, आहे का नाही? आणि मग असं काहीतरी साधन सांगा की घर बसल्या बसल्या आम्हाला देवाची प्राप्ती होईल. आणि मग जगद्गुरु तुकोबारायांकडे सगळी उत्तरं होती बरं का. अधिकार तैसा दाविला मार्ग किंवा करू उपदेश, जसा ज्याचा अधिकार आहे. आणि इथं थोडंसं चिंतन आहे बघा, थोडंसं. जगद्गुरु तुकोबारायांनी उपदेश करत असताना चार गोष्टींचा विचार केला. ऐका, चार गोष्टींचा. पहिली गोष्ट आहे साध्य, दुसरी गोष्ट आहे साधक, तिसरी गोष्ट आहे साधना आणि चौथी गोष्ट आहे साधन. संसारिक जीव आहे ना, मग संसारिक जीवाला नेमकं काय साधन सांगावं म्हणजे त्यांचा उद्धार होईल. आणि तेच नेमकं साधन आजच्या अभंगाच्या पहिल्या चरणात महाराज.
स्वामी काज गुरु भक्ती, आ स्वामी काज गुरु भक्ती,
वा वा.
स्वामी काज गुरु भक्ती.
वचन सेवा पते, पितृवचन सेवा पते हो, हीच विष्णूची महापूजा हो, हीच विष्णूची महापूजा.
पितृवचन सेवापती हो, पितृवचन सेवापती,
पितृवचन
सेवापती हो, पितृवचन सेवापती हो, हीच विष्णूची महापूजा, पूजा हीच विष्णूची महापूजा.
स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती.
स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती.
पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती,
पितृवचनी सेवापती, पितृवचनी सेवापती,
पितृवचन सेवापती, पितृवचन सेवापती,
पितृवचनी सेवापती, पितृवचनी सेवापती.
हे ती विष्णूची महापूजा, हिते विष्णू महापूजा, हिते विष्णूची महापूजा, हिते विष्णूची महापूजा.
हीच विष्णूची महापूजा, हीच विष्णूची महापूजा, हीच विष्णूची महापूजा, हीच विष्णूची महापूजा, महापूजा.